हं?
पण आपल्या वागण्यानं आम्ही अचंबित झालो आहोत. आपण जर जेवण मागितलं असतं तर कुणीही दिलं असतं. असं उष्ट अन्न जेवण बरं नाही दिसत.
उष्ट्याची चेष्टा करतोस? तुझं शरीर नाही का रे उष्ट? माईच्या पोटात राहून तिनं खाल्लेलं उष्ट अन्न नाही का खाल्लंस तू? अरे त्या उष्ट्यावर जगलास म्हणून तू हे जग बघितलंस. उष्ट.
पंकटलाल, हे काहीतरी अद्भुत दिसतंय. अंगाला दरदरून घाम फुटलाय. भर पावसात वीज कडकडावी तसा माझ्या अंगावर काटा उभा राहिलाय.
होय पंत, मला हे सगळं विलक्षण वाटतंय. घ्या, आपल्यासाठी जेवण आणलंय, पोटभर खा.
जेवण आणलंय, छान छान. प्रेमाची भाजी, मायेचा भात आणि सुखाची पोळी.